नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला साहसी मित्राची गोष्ट सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐकावे. पराग आणि अजय दोघे पक्के दोस्त होते. दोघांची घरे एकमेकांदारी. दोघेही एकदमच बालवाडीत जायला लागले. तेव्हापासून ते आता आठव्या इयत्तेपर्यंत दोघे एकाच शाळेत, एकाच तुकडीत. दोघे कधी भांडण नाही करायचे नाही हे विशेष. अभ्यासात दोघे चांगले होते. पहिल्या 5 क्रमांक नसले तरी 65-68% गुण दोघांचेही ठरलेले. याचे परागला क्रिकेटची वेड तर आले. मंत्र, चित्रकला, हस्तकला याची फार आवड होती. सोडविणे आवडायचे. दोघांच्या आवडी आणि छंद असे वेगळे असले तरी त्यांच्या मैत्रीत मात्र त्यामुळे काही अडचण येत नसे. सुट्टीच्या दिवशी नदीकिनारी, डोंगराच्या वर फिरायला जाणे, पोहणे हे मात्र दोघांचेही आवडीचे छंद. परवाचीही गोष्ट. सहज कथा वाऱ्या परागला आपल्या मुळीच कल्पना नव्हती, पण काही वेळा अनपेक्षितपणे असे काही घडून जाते. त्या दिवशी असेच घडले. संध्याकाळी 5 वाजता परागनी अजय भेटकायला बाहेर पडले. गावाबाहेरच्या पुरातन शिवकडे दोघांनी मोर्चा वळविला. देवदर्शन घेतले आणि नदीच्या थंडगार प्रवाहात पाय सोडून दोघेही बसले. गप्पा मारण्यात संध्याकाळ झाली, उलटली. दोघेही भानावर आले तेव्हा रात्रीचा काळोख पसरायला सुरुवात झाली होती. धन्यवाद.